बुधगाव येथे घरफोडी करून लॅपटॉप चोरणारा बलगवडे तालुका तासगाव येथील तरुणाला अटक. बुधगाव तालुका मिरज येथे राहणाऱ्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या रूममधून लॅपटॉप चोरी करणाऱ्या चोरट्याला सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पथकाने अटक केली असून या प्रकरणी धनाजी ज्ञानेश्वर जाधव वय वीस राहणार सिद्धेश्वर मंदिर समोर बलगवडे तालुका तासगाव जिल्हा सांगली याला अटक करण्यात आली आहे. चोरीमधील छप्पन्न हजार रुपये किमतीचा लिनोवो कंपनीचा स्टील बॉडीचा एक लॅपटॉप, एक लाख रुपये किमतीचा लिनोवो कंपनीचा एक लॅपटॉप असा एकूण मिळून एक लाख छप्पन्न हजार रुपये किमतीचे दोन लॅपटॉप पोलिसांनी जप्त केले आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे यांनी दिली आहे. बुधगाव येथील महाविद्यालयीन विद्यार्थी यश जोगेंद्र संखे राहणार व्हीव हॉटेलसमोर नवापूर तालुका वसई जिल्हा पालघर व साहिल सोमनाथ सहाने राहणार डेंटल कॉलेज शेजारी कवलापूर तालुका मिरज या दोघांचे वेगवेगळ्या तारखेला दिनांक पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी व दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस रोजी लॅपटॉप हरविल्याबाबत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली यांनी मालमत्तेविरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पथकाला गो गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की बुधगाव येथे राहणाऱ्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या रूममधून लॅपटॉप चोरी करणारा तरुण बुधगाव येथे आला आहे असे समजले. तत्काळ सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पथकाने बुधगाव येथे जाऊन धनाजी ज्ञानेश्वर जाधव याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता धनाजी जाधव यांनी वरील दाखल गुन्ह्यातील लॅपटॉप चोरले असल्याबाबत पोलिसांना कबुली दिली आहे. चोरीच्या गुन्ह्यातील एक लॅपटॉप कुठे लपवून ठेवला आहे हे सांगितल्यानंतर त्या ठिकाणी जाऊन दोन पंचासमक्ष झडती घेतली असता सदरचा लॅपटॉप मिळून आला आहे. चोरीच्या गुन्ह्यातील लॅपटॉप धनाजी जाधव याने चोरून परस्पर विक्री केला असल्याचे देखील उघडकीस आले आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sushant Patil, police head constable Mahesh Jadhav, Manoj Nilkanth, Meghraj Rupnar, Sushil Maske, Bandu Pawar, Ranjit Ghagare, Yasin Fakir यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.